अक्षय सनस आणि नागेश काटपे यांचा चंद्र आणि तुला बुलेट पाला सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना 500चं बक्षीस आहे.
सोडा गाड्या सोडा. 30 सोडायचा आहे. 31 ते 46 वाले गाड्या झुपायला घ्या. 31 ते 46 वाले गाड्या झुपून तयार राहा.
ती सुटण्यासाठी सज्ज. पुढचे सगळे या ठिकाणी 46 वाली गाड्या झुपलीत का? शेवटचा 46 गाड्या झुपून तयार राहा. भव्य दिव्य असं या ठिकाणी आजच्या मैदानासाठी हे मैदान यशस्वी करण्यासाठी जी या ठिकाणी कमिटी नोंदली होती पंच कमिटी, त्यामध्ये अमोल बुदगुडे, मंगेश लेकावळे, दशरथ शिवतरे, प्रेमचंद बुदगुडे, संतोष बुदगुडे, शैलेश थोरवे, नवनाथ थोरवे, बापू लेकावळे, संजय शिवतरे, ज्ञानोबा शिवतरे, विजय गाडे, Rohan शिवतरे, पोपटनाना बुदगुडे, वरद थोरवे, मेघराज बुदगुडे, मयूर मांगरे, विठ्ठल बुदगुडे या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
सुटला गट क्रमांक या मैदानातला 30 सुटला.
अडकला एक जण मागच. 30 पळतोय. 30 मध्ये या ठिकाणी गट पास साठी चाललेली लढत आणि चुरस आहे. कोण होतोय 30व्या गटात या ठिकाणी गट पास? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल पंकज ड्रायव्हर आहे, पड्याल अशोक ड्रायव्हर धांगवडीचा आहे. दोघांच्यात अतिशय सुंदर अशी लढत. खालपासनं निकाल बघा. चला येऊ द्या 46 मैदानात येऊ द्या. शेवटचा 46 पटपट गाड्यांना. बैलगाडी मालक वेळ लावू नका. शेवटचा 46 मैदानात येऊ द्या. बजर वाजवला जातोय. 7 मिनिटाचा आपल्याला टायमिंग आहे.
उचला पाय उचला 46 वाले. पटपट गाड्या मैदानात येऊ द्या 46 वाले. दशरथ या स्टेज समोर या.
गट क्रमांक 30 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 30 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पल्याडी वाघजाई माता प्रसन्न कुमारी संध्या दिनेश बोडरे, संदीप मोरे वेनवडी 4 या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अशोकचा.